या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती सार्वजनिकरित्या उपलब्ध न्यायालयीन कागदपत्रे, अधिकृत सरकारी अहवाल आणि नामवंत माध्यम संस्थांच्या वृत्तांकनावर आधारित आहे. या व्हिडिओचा उद्देश केवळ माहिती आणि शिक्षण देणे आहे. आम्ही कोणावरही वैयक्तिक आरोप करत नाही किंवा कोणालाही दोषी ठरवत नाही. जेफ्री एपस्टीन फाईल उघड, जागतिक नेत्यांची नावे, सत्य काय? आपण पाहत आहात 24x7 news report channel. आज आपण बोलणार आहोत जेफ्री एपस्टीन फाईल बाबत, ज्या फाईल्सनी संपूर्ण जग हादरून टाकलं आहे. हा फक्त एक गुन्हेगार नव्हता, तर सत्ता, पैसा आणि आंतरराष्ट्रीय प्रभाव यांचा काळा अध्याय होता. नेमका जेफ्री एपस्टीन कोण होता? जेफ्री एपस्टीन अब्जाधीश, फायनान्सर, अमेरिकेतील राजकीय, व्यावसायिक आणि राजघराण्याशी जवळीक असलेली व्यक्ती. पण याच माणसावर अल्पवयीन मुलींच्या लैंगिक शोषणाचे गंभीर आरोप होते. एपस्टीन फाईल म्हणजे नेमके काय? अलीकडे न्यायालयातून उघड झालेल्या कागदपत्रांना एपस्टीन फाईल म्हटलं जातं. या फाईल्समध्ये शक्तिशाली लोकांची नावे, खाजगी जेट फ्लाईट लॉग, साक्षीदारांचे जबाब, गुप्त व्यवहाराची माहिती. पण हा प्रश्न आहे, सगळं सत्य बाहेर आलं का? या प्रकरणात राजकारणी, उद्योगपती, हॉलिवूड सेलिब्रिटी, अगदी राजघराण्याशी संबंधित नावे समोर आली आहेत. पण कोणावर कारवाई झाली?
साहेब, हय माटी कोणा पुढं हात पसारायला शिकाडत नाही.
विठ्ठलराव, तुला तर माहिती हो ना, आता फक्त मालनी किंमत भेट, घामनी किंमत नाही भेटत.
सवितारा ठीक आहे.
कोण वाचला गेला? जेफ्री एपस्टीनच्या संशयास्पद मृत्यूबाबत 2019मध्ये जेफ्री एपस्टीनचा तुरुंगात मृत्यू झाला. अधिकृत कारण होते आत्महत्या. पण त्यावेळी CCTV कॅमेरे बंद, सुरक्षा रक्षक निष्काळजीपणा, पुरावे अपूर्ण, म्हणजे खरंच आत्महत्या की सत्य दडपण्याचा प्रयत्न? सत्य बाहेर येईल का? आजही अनेक कागदपत्रे ब्लॅकआउट केलेली, नावे लपवलेली, तपशील गुप्त असलेली असल्यामुळे हा प्रश्न निर्माण होतो, कायदा सगळ्यांसाठी सारखा आहे का?
जेफ्री एपस्टीन प्रकरण फक्त एका व्यक्तीचा गुन्हा नाही, हा आहे सत्ता आणि भ्रष्ट व्यवस्थेचा आरसा. सत्य पूर्ण बाहेर येईपर्यंत हा प्रश्न जिवंत राहणारच. तुमचं मत काय आहे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. 24x7 News Report, सत्याच्या शोधात.